काहीतरी संस्कार रच आणि वो अनुवंशिक गुणेन संस्कार येन जना गोरशिकवाडी सारखे प्लॅटफॉर्मेर सहवास मळच, हमार काशीनाथ नाईक के सारखे लोकूर सहवास मळच आणि वोरो प्रवास जन दस वर्ष चालच, जना वोर रूपांतर असे जनसमुदाय असे सभाम वच. भाईयो भेनो, सुरुवात अतरा गमतीशीर ही गोर शिकवाडीर माई. पहिली बार लोणारेन कार्यक्रम सांभळो. कार्यक्रम सांभळेर बाद मग अक्षरशः गोरमाटीरी वाते पहिली बार सांभळो. कहा तो तिसरी ताई मग मार तांडेर माई मार दादी दादा कन शिको. मार याडी बाप नोकरी निमित्त बाहेर येते, पण दादा रात्रा प्रेम र किंवा मन याडी बापे कन सुद्धा जाय कोण दिने. तिसरी बात बाबार जत जत नोकरी वी वत वत याडी बापे कन शिक्षण हो तांडे पिढी ती ओतरा संबंध आयो कोणी. पण याडी बाप एवढी जे अनुवंशिक गुण मळे, लोहीरो जे गुण मळो, जे काही थोडा बहुत वाचन हो, चिंतन मंथन हो, काही लोक सानिध्य मळो, जन एक तमन्ना जागृत हेगी ती की समाजेर काहीतरी काम करेच. जन विद्यार्थी अवस्था माहिती काम करतू करतू कॉलेज लाईफ एम गो. कॉलेज लाईफ एम बी आपापले तरी ती एक साधी सरळ एक संकल्पना होती की भा जे कोई आडो नडो रच, जे कोई गरजूच दलित पीडित वन मदत करणं कतो समाजसेवा ओमस मन समाधान वाटतो तो. पण दी हजार सालेर मै जनमा गोर शिकवाडीर कार्यक्रम सांभळो, जना समाजेरी काही वाते मन मालम पडी. आणि वो वाते पहिली बार सांभळेर बाद एक आग लागी छातीमा, जरा वाटो की मार समाज कत कमीच, मार समाजेर संस्कृती आत्री ताकदवान छ, मार समाजेर लोक आत्रा राज्यम छ, मार समाज कतीच कमी छे नी. आणि मार समाज ए भारत देशे पर राज करे लायकरो समाज रेर बाद भी वो ना कोई दिशादर्शक वाट वताळ मळरो कोणी ई मन वाटो. आणि मन वाटणो आणि ए पर दुसरो कोईतरी काम करणो ई शक्य वेनी. ही वातेर जाणीव निर्माण हुई जन मन वाटो जको वातेन सुरुवात मातीस म करीच आहे एसे वातेर.